रिसोड तालुक्यातील मोप येथे सर्वात जुनं गजानन महाराज मंदिर असून या मंदिराच्या माध्यमातून वर्षभर धार्मिक, सामाजिक सत्संग व अन्नदानाचे कार्यक्रम होत असतात. विशेष म्हणजे गेल्या शेहेचाळीस वर्षांपासून वर्षभर मोठ्या संख्येत कार्यक्रम होत असताना या मंदिराच्या माध्यमातून कुठल्याही वर्गणीची पावती फिरत नाही, हे विशेष. तर या कार्यक्रमाच्या खर्चासाठी बगडे कुटुंबाचं हॉस्पिटल असून या हॉस्पिटलमध्ये सर्व मार्गांनी मिळून होणारे दर गुरुवारचं उत्पन्न हे सामाजिक आणि धार्मिक कार्यासाठी खर्च केलं जातं. येत्या आठ सप्टेंबर रोजी गजानन महाराज पुण्यतिथी महोत्सव साजरा होत असून हे या कार्यक्रमाचं शेहेचाळीसवं वर्ष असून त्यानिमित्तानं शनिवार दिनांक सात सप्टेंबर रोजी रात्री हरिभक्त पारायण खांजोडे महाराजांचं कीर्तन होणार असून रविवार दिनांक आठ सप्टेंबर रोजी प्रासंगिक पूजा आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचा जास्तीत जास्त संख्येनं लाभ घ्यावा असं आवाहन गजानन महाराज संस्थानच्या वतीनं डॉक्टर ब्रिज मोहन बागडे व डॉक्टर मुनेश बगडे.